नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात संघर्ष जीवनाचा आणि मी तुमचा मित्र श्रावण. तर मित्रांनो, आज आपण चाललोय पुन्हा तारा काढायला मित्रांनो, सुतळ्या आणि तारा मारायचं काम आहे मित्रांनो. तर चाललोय मित्रांनो, आता आपण मस्तपैकी आपले बैलजोडी घेऊन चाललोय मित्रांनो तिकडं त्या वावरामध्ये, बघू शकता. तर मित्रांनो, कारण की बैलांना वाड्यावर काही चारा नाही मित्रांनो, त्याच्यामुळं आता त्या वावरात जाणार मित्रांनो. मग तिकडंच आता आम्ही बैल घेऊन चाललो, कारण बैल घेऊन म्हणजे बैलांना तिथं बांधा बिंधांना मस्तपैकी खायला टाकून आणि आपलं काम पण होऊन जाईल आणि बैल पण मस्तपैकी फुगून जातील. तर चाललोय आता, निघालोय मित्रांनो. हे बघू शकता आपली जोडी बघू शकता मित्रांनो आपल्या पाठीमाग. तर चाललोय मित्रांनो अशापैकी, हे बघू शकता. तर मित्रांनो, पाण्या पावसाचं वातावरण आहे, पाणी पडायचं वातावरण आठवलं आहे मित्रांनो, पण मग आता काय माहीत नाही पडतो की नाही पडत. तर मित्रांनो, हे पाहू शकता आपलं काकड्याचं वावर एवढं आहे मित्रांनो. तर आता आलोय मित्रांनो आपण आता या सुतळ्या कापायला. हा आपला हत्यार आहे मित्रांनो, कसं आहे. तर मित्रांनो, हा पूर्ण पट्टा आपल्याला आता सुतळ्या काढून द्या कापून द्यायचे आहे मित्रांनो. एक काकड्या बघू शकता मित्रांनो, काकड्याचं आहे आणि त्याच्यात गबळ गबळ चांगलं असल्यामुळे मित्रांनो आता आम्ही इथे मेंढ्या चारायलो. तर मित्रांनो, इथं तारा पण तोडायचे काम चालू आहे. काय नाही ना मग. तर नमस्कार मंडळी, तर आपल्या मेंढ्या आल्या आता वावरात, तर बघू शकता. तर मित्रांनो, तर इथं बघू शकता मित्रांनो कशा काकड्या खाऊ राहिले. काकडीच्या वावरात काकड्या, मेंढरा पण आणि माणसं पण मस्तपैकी काकड्या खाऊ राहिले. खिशांनी दाखव, खिशात दाखव ते आले किती. हे बघू शकता मित्रांनो, खिशामध्ये सुद्धा भाई दाखवणार आहे. तर इकडं आमचे मामाश्री पण काकड्या खाऊ राहिले. मामाश्री दाखव ना हो. हे बघू शकता मित्रांनो, मामाश्रींनी पुरी काकडी खाऊन टाकली. आणि तसेच मित्रांनो, या माणसाला त्या काकड्या खिशामध्ये भरून भरून कुठं न्यायचे काय माहीत नाही, पण तरी पण ते खिशात भरून चालवल्या.
तर इथं आपल्या मेंढ्या मस्तपैकी चोर आले. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे अर्ध्या काकड्या खाऊ खाऊ फेकून देऊ राहिले. हे आमच्या मामाश्रींचंच काम आहे.
नाही हो, आम्हाला नाही. म्हणजे यांचं काम झालं.
तर असं आहे मित्रांनो. तर इथून आम्ही आता निशाणी करून दिली मित्रांनो ज्याच्या त्याच्या खांडाची. हे बघू शकता मित्रांनो ही निशाणी इकडं ही मित्रांनो हे बघू शकता मागं खिशामध्ये काकडी भरून ठेवली.
या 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 या. हा माणूस खूप पोटावर पडलेला आहे म्हणा,
मोये मोये
खूप पोटावर पडलेला आहे. पुऱ्या काकड्या खाऊन घेतल्या म्हणा जाग्यावर.
आमच्या मामाश्रींना बी जास्त भूक लागून गेली.
नाही हो, काकड्या खाणं बंद करून दिला आता.
असं आहे का? का बरं?
पन्नास साठ नाही खायल्या.
किलो दीड किलो तर सहज खाले असं.
नाही हो, फक्त चार खायल्या मोजून.
मग चार तरी अर्धा अर्धा किलोची एक एक काक.
नाही हो, तिच्या बारीक बारीक होत्या.
तर इकडं अजून आपल्या तारा गोळा करायचं काम चालू आहे. तर इथं तारा गोळा करायचं चालू आहे, बाकीचे मेंढ राहून राहिले. तर मित्रांनो अशा प्रकारे आता आपण आपल्या काकडीचा वावर चालवलं मित्रांनो. तर कसं काय वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगत जा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला मित्रांनो विसरू नका.
दावडी बघा काकडी म्हणा.
तर भेटूया आपण एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.